हे बघा मित्रांनो, शिवसेना भवन देखील सजलेलं आहे दिवाळीच्या लाईटीने आणि आपण आता जात आहोत राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांचा दीपोत्सव साजरा करण्यासाठी.
बघा मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे दीपोत्सव साजरा करण्यासाठी. राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब हे दीपोत्सव चालू करून म्हणजे लाईटी चालू करून गेलेले आहेत. मी होतो इथं, मी लाईव्ह करत होतो म्हणून मी त्यांचा व्हिडिओ काढू शकलो नाही. तुम्हाला बघायचा असेल तर लाईव्ह जाऊन बघू शकता, माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहे लाईव्ह केलेला, त्यामध्ये लाईव्ह करत होतो मी, म्हणून मी त्यांच्या आगमनाचा व्हिडिओ मी काही काढला नाही, काय नाही, कारण माझा लाईव्ह चालू होतं, खूप जण लोक बघत होते माझा लाईव्ह, त्यामुळे मी त्या कारणामुळे मी लाईव्ह असताना मी व्हिडिओ काढले नाही.
कोणाला कळू देत नाही, काय नाही.
मी डायरेक्ट प्रज्वलन झाल्यानंतर म्हणजे दीपोत्सव झाल्यानंतरच मी ब्लॉग काढायला सुरुवात केलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, किती सुंदर बनवलेला आहे आणि किती सुंदर सजवलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्क म्हणजेच शिवाजी पार्क या नावाने प्रसिद्ध असलेलं शिवतीर्थ ज्याचं नाव आहे. खूप म्हणजे खूप छान असा दीपोत्सव या वर्षी साजरा केलेला आहे मित्रांनो. तुम्हाला मी दाखवतो आता फटाके कसे फोडतात तेही तुम्ही पहा मित्रांनो.
सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात आपण दोघांचंही स्वागत करूया. संजय राऊत साहेबांचं स्वागत करायचंय. मी शर्मिला वहिनींना विनंती करतो की त्यांनी रश्मी वहिनींचं स्वागत करायचं आहे.
च्या सर्वांना शुभेच्छा. आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे, विशेष आहे आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. असेच सगळेजण आनंदात राहा, प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघितलं का मित्रांनो, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क म्हणजेच शिवाजी पार्क, त्याचा अर्थ शिवतीर्थावर साजरे झालेले दिवाळीचे फटाके धडाके पाच दिवाळी. तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुमची दिवाळी भरभराटी जावो हेच शुभेच्छा. आणि बघा मित्रांनो, किती छान सजावट केलेली आहे मनसेतर्फे, म्हणजे राजसाहेब ठाकरे यांच्याकडून या शिवाजी पार्कला दरवर्षी सजावट केली जाते. या वर्षी देखील तशाच धूमधडाक्यामध्ये सजावट केलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा पद्धतीने सजावट केलेली आहे. खूप म्हणजे खूप सुंदर. आपण आता पुढे जात आहोत, तुम्हाला मी सगळं दाखवतो शिवाजी पार्क फिरवून कसं सजावट केली, काय केली, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आपल्या मागे आहे अक्षय मोरे, म्हणजे त्यांच्या चॅनलचं नाव आहे सिद्धार्थ मोरे. त्यांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपला मित्र होता नवीन, त्याच्या काही चॅनलचं नाव मला आठवलं नाही. आणि आपल्या मागं आहेत मातोश्री, ज्या आहेत उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आई. त्यांच्या इथेही खूप छान सजावट केलेली आहे, पाहू शकता. मीनाताई बाळासाहेब आंबेडकर असं त्या ताईचं नाव आहे, उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मातोश्रीचं नाव. तर पाहू शकता मित्रांनो, डेकोरेशन किती छान केलेले आहे या वर्षीची दिवाळी. मित्रांनो, या वर्षीचा त्यांचा तेरावा वर्ष आहे. मनसे म्हणजे राजसाहेब ठाकरे यांच्याकडून रा पूर्ण शिवाजी पार्क सजवलं जातं, ते तेरावा वर्ष आहे त्यांचं. दोन हजार पंचवीस दिवाळी ही तेरावे वर्षे त्यांनी इतकं सुंदर सजावट केली आहे. त्यांची सजावट खूप छान असते, दरवर्षी छान असते. या वर्षीही देखील एक छान आहे. आणि या वर्षी एक स्पेशल म्हणजे दोघं भाऊ एकत्र आलेले आहेत. ही खूप मोठी अभ अभिमानास्पद गोष्ट आहे मित्रांनो.
कारण दोन ठाकरे परिवार एकत्र आले म्हणजेच आता मराठी माणसाला कोणालाही घाबरायची गरज नाही. ठाकरे परिवार एकत्र आले म्हणजेच मराठी माणूस हा एक झाला असं समजलं जाईल. पाहू शकता मित्रांनो, ही सजावट किती सुंदर पद्धतीने सजावट इथे केलेली आहे. तुम्ही तर फटाके बघितलेच आहेत. राजसाहेब ठाकरे ते दाखवले असते तुम्हाला, पण काय का माझं लाईव्ह चालू होतं म्हणून काय दाखवता आलं नाही. ते फटाके काढले मी व्हिडिओ, कारण मी लाईव्ह बंद करून लगेच मी त्या फटाक्याचा व्हिडिओ काढला. लगेच शिवाजी पार्कमध्ये गेलो फटाक्याचा व्हिडिओ काढायला. बघू शकता मित्रांनो, ही सजावट, जिकडे नजर जाईन तुम्हाला तिकडे फक्त आणि फक्त लाइटिंग लाइटिंग लाइटिंग, बाकी काही दिसणार नाही. आणि कंदील तर बघतच आहात तुम्ही, किती छान पद्धतीने कंदील लावलेले आहेत. त्यांच्या पक्षाचाच कंदील आहे. आता त्यांनी सजावट केली म्हणल्यावर त्यांचं काही ना काही हवंच ना, प्रमोशन वगैरे. प्रमोशन असेल किंवा एक त्यांचे हाऊस म्हणून ते सजावट करतात. प्रमोशन करायचं असं त्यांनी किती प्रमोशन केलं असतं, पण प्रमोशन म्हणून नाही म्हणता येणार, असेल काही ना काही. आता त्यांच्या पक्षाने त्यांनी सजावट केली म्हणून ते त्यांचा पक्ष तर दाखवणारच ना, कोणी पण दाखवतच. त्यांनी दाखवलं काय हे नाही झालं. प्रत्येकजण आपल्या आपल्या प्र पक्षाचं प्रमोशन करत असतो, त्यात काही एवढं नाही. चला आता मित्र तर आता मित्रांनो आपण जात आहोत पुढे. म्हणजे शिवाजी पार्क जो गोल राऊंड आहे ना, गोल राऊंड पूर्ण, त्या पूर्ण गोल राऊंडमध्ये सजावट केलेली आहे. ती सजावट मी तुम्हाला दाखवत आहे. तर ती सजावट कशी केली आहे मागं तर पाहत असाल गेट मित्रांनो, तो गेटही खूप म्हणजे खूप सुंदर बनवलेला आहे. जर मित्रांनो तुम्हाला बघायला यायचं असेल तर तुम्ही नक्की या. संध्याकाळी सात वाजल्यापासून तर दहा किंवा अकरा वाजेपर्यंत हे तुम्हाला बघायला मिळणार आहे, जोपर्यंत दिवाळीत आहे तोपर्यंत. दिवाळी किती तारखेपर्यंत आहे? सव्वीस पंचवीस ते पंचवीस का चोवीस का पंचवीस तारखेपर्यंत दिवाळी आहे, तोपर्यंत तुम्हाला बघायला मिळणार, फोटोशूट करायला मिळणार. खूप म्हणजे खूप असं सुंदर बनवलेलं आहे. तुम्हाला तर मी दाखवतोच आहे, तुम्ही पाहू शकता. खूप म्हणजे खूप छान अशी सजावट केलेली आहे. तुम्हाला मी पूर्ण दाखवतोय, कुठे कुठे कशा लाइटिंग लावल्यात, काय केले तुम्ही पाहू शकता. तुम्हाला तर मी फिरून दाखवतोच आहे, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, मी सिनेमॅटिक कॅमेरा फिरवत आहे, तुम्हाला सजावट दाखवत आहे. शिवाजी पार्क येथे केलेली सजावट दीपावली निमित्त खूप म्हणजे खूप सुंदर अशा सजावटी इथं तुम्हाला पाहायला मी दाखवत आहे आणि मिळतही आहे. जे मुंबईला राहतात ना त्यांनी नक्की एकदा भेट द्या. खूप म्हणजे खूप तुम्हाला चांगलं वाटेल इथं आल्यानंतर. दिवाळी तर सगळे साजरे करतात हो, पण एक काही ना काही फिरण्यासारखंही असतं.
मान्य आहे, आपला दिवाळी हा सगळ्यात मोठा सण आहे, त्यामुळं तर हा शिवाजी पार्क पूर्ण असा सजवलेला आहे. पूर्ण गोल राऊंड राजसाहेबच्या घरापासून तर पूर्ण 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 गोल राऊंड सजवलेला आहे. मातोश्रीच्या पुतळ्यापासून जेवढे शिवाजी पार्कचे गेट आहेत ना, ते सगळे पूर्ण सजवलेले आहेत. तुम्ही ज्या गेटवर जाल, तुम्ही शिवाजी पार्कमध्ये एकदा एंट्री केली ना, पूर्ण लायटिंग लायटिंग लायटिंग. हे बघा मित्रांनो, या बटनाने लायटिंग सुरू करण्यात आलेली होती. जेव्हा उद्धव साहेब आणि राजसाहेब इथं आले होते शिवाजी पार्कवर उद्घाटन करण्यासाठी दीपोत्सवचं, तेव्हा त्या बटनाने उद्घाटन केलं होतं दीपोत्सवचं. तर मी आता मी आलो आहे मित्रांनो स्टेजवरती, जिथं राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे आणि त्यांचा परिवार उभा होता. त्या स्टेजवरती आलेला आहे. आता दिलेली आहेत सगळं काही.
हे बघ मित्रांनो, सगळ्या साईडने दीपोत्सवच्या निमित्ताने लाइटिंग वगैरे लावलेल्या आहेत. मनसेच्या परे पक्षाने मनसेतर्फे दरवर्षी हे साजरा असतं यांचं. दरवर्षी हा उत्सव साजरा केला जातो राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते, पण यावर्षी साजरा करण्यात आला त्यांचे बंधू उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे आणि त्यांचा सगळा परिवार दोघांचा पण पाहू शकता.
उद्या येऊनच घेऊन जातो अरे. पाचशे रुपयाचे घेऊन टाकतो उद्या उद्या.
हे बघा मित्रांनो, किती छान सजावट केलेली आहे. आता आपण तुम्हाला दाखवतो मी लाईनीने कशी सजावट केली आहे. चला जाऊ. हे बघा मित्रांनो, शिवतीर्थावर म्हणजे शिवाजी पार्कमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये केलेली सजावट सजावट बाहेरून केली आहे. तिकडे आपण जाणार आहोत, तुम्हाला दाखवणार आहे मी कशी सजावट केली, काय केली आहे. तर तुम्ही शिवाजी पार्क बघू शकता.
आता बघू परत, आता बघू, आज चार पाच दिवस असते ना दिवाळी.
तर चला आता आपण बाहेर जाऊन बघू.
बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज पार्क म्हणजे शिवतीर्थावर लावण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं एक मोठं ते डिझाईन केलेलं हे बॅनर म्हणतात, म्हणजे ते असं असतं, ते लावण्यात आलेलं आहे. खूप म्हणजे खूप सुंदर. आणि इथं लिहिलं देखील आहे शिवतीर्थ म्हणजे शिवाजी पार्क. पाहू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप सुंदर अशी सजावट करण्यात आलेले आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्क म्हणजेच शिवाजी पार्क येथे.
ही पूर्ण सजावट महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षानिमित्त ही सजावट करण्यात आलेली आहे आणि ती तेरा वर्षापासनं चालूच आहे. हे तेरावं वर्ष आहे त्यांच्या सजावटीचं. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी सजावट केलेली आहे. झुमर वगैरे लावलेले आहेत. खूप म्हणजे खूप छान असे राजेशाही आपल्याला दिसत आहे पूर्ण. तुम्हाला तुम्ही दाखवतच आहे आणि तुम्हीही पाहतच असाल. जर व्हिडिओवर नवीन असाल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच व्हिडिओ, सणासुदीचे व्हिडिओ, ब्लॉग व्हिडिओ सगळं तुम्हाला बघायला मिळतील आपल्या यूट्यूब चॅनलवर, Sunil Late Vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर नक्की सबस्क्राईब करा जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि व्हिडिओला शेअरही करा. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही नक्की शिवतीर्थावर भेट द्या, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे तुम्ही नक्की भेट द्या. जास्त लांब नाही, दहा ते पंधरा मिनटाचं अंतर आहे दादर स्टेशन रेल्वे स्थानकावरनं. जास्त लांब जायची तुम्हाला गरज नाही, पायी आलात तरी चालते. एक ते एक किलोमीटर आहे मित्रांनो, जास्त नाही, एक किलोमीटरच्या आसपास आहे. दीपोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष तेरावे, तर तुम्ही येऊ शकता, जास्त लांब नाही, एक किलोमीटरच्या अंतरामध्येच आहे शिवाजी मार्ग, छत्रपती शिवाजी पार्क हे दादर स्थानकावरनं, दादर रेल्वे स्थानकावरनं. तर तुम्ही नक्की भेट द्याल. आणि खूप छान आहे मित्रांनो बनवलेलं. तुम्हाला फोटोशूटसाठी या. हे कोणत्या पक्षाने बनवलं आहे त्यामुळे येऊ नका. मी म्हणत नाही की राजसाहेबांनी बनवलं आहे, त्यांच्या मनसे पक्षाने बनवलं आहे. दोघं भाऊ एकत्र आले, ते एकत्र आले ती छान गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. पण मी राजकीय पक्षामधून कोणाचाही मी सपोर्ट वगैरे नाही आहे. आपण एक अपक्ष आहे. मी अपक्ष म्हणजे आपला पक्षच नाही, आपण एक यूट्यूबर आहे म्हणून इकडं आलेलो आहोत. असं नाही की कोणाचा पक्षाचा कार्यकर्ता असं तसं काही नाही आहे. आपण एक यूट्यूबर आहेत, एक कलाकार आहोत. एक कलाकारची कलाकारी दाखवण्यात तुम्हाला आलेलो आहोत इथं. आणि किती स छान सजावट केली, ते छान सजावट दाखवण्यासाठी आलेलो आहोत. तर तुम्ही नक्की भेट द्या इथं शिवतीर्थावरील ही सजावट बघण्यासाठी. खूप म्हणजे खूप अशी सुंदर सजावट केलेली आहे. आता बरेच जण बोलत असेल असतील की हा दीपोत्सव दाखवतोय की स्वतःला पण दाखवतोय. हे बघा मित्रांनो, यूट्यूबचा नियम आहे स्वतःलाही दाखवायचा आणि आवाजही द्यायचा व्हिडिओमध्ये. त्यामुळे मी तिथं काय आवाज देता आला नाही, कारण तिथं गर्दीही होती आणि साऊंड वगैरे लावलेला आणि त्या साऊंडवर म्युझिक पण होता, म्हणून तिथं काय मी आवाज दिला नाही. मी घरी येऊन आवाज देतो आणि चेहरा तर दाखवावा लागणारच, कारण यूट्यूबवाले आम्हाला ईमेल करतात की तुमचा चेहरा आणि आवाज का दिसत नाही आहे. त्यामुळे आम्हाला आवाज आणि चेहरा दाखवावा लागतो.
जर आम्ही चेहरा आणि आवाज दिला नाही तर आमचा व्हिडिओ बनवून फायदा नाही, आम्ही ही कलाकारी करून फायदा नाही, एवढी मेहनत करून फायदा नाही. आम्ही ही मेहनत फक्त आणि फक्त तुमच्यासाठी, आमच्यासाठी देखील करतो. आम्ही असं म्हणत नाही की आमच्यासाठी नाही, पण तुमच्यासाठीही देखील करतो.
सो फायनली गाईज, तुम्हाला दाखवलं मी राज आले होते दीप प्रज्वलन म्हणजे दीप उत्सव साजरा करण्यासाठी इथे राज ठाकरे साहेब दरवर्षी करतात. यावर्षी त्यांचं तेरावं वर्ष होतं. तर यावर्षी खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने, दरवर्षीच चांगल्या पद्धतीने असतं, पण यावर्षी किती फटाके फुटले, काय काय केलं तुम्ही सगळं बघितलं आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. मराठी माणूस एकत्र येतोय त्यांच्या दोघा भावांच्यामुळे, ठाकरे ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं आता मुंबईमध्ये काय वेगळीच हवा दिसणार आहे. मुंबईमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर दोन मराठी माणसं एकत्र आल्याबद्दल, दोन नाही तर पूर्ण महाराष्ट्र एकत्र येणार आहे काही दिवसातच. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चला बाय.